जालना विधानसभा मतदारसंघातील मौजे पीर पिंपळगाव येथील ग्रामपंचायत सदस्य बाळू बनसोडे यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह शिवसेनेत शिवसेना उपनेता तथा माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना शहर प्रमुख पाच फुले आणि समाजसेवक नजीर भाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश केला.
कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे, काय सांगणार?
आज या ठिकाणी पीर पिंपळगाव येथील ग्रामपंचायतचे सदस्य आणि बरेचसे त्यांचे सहकारी यांनी आज माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. या प्रवेशासाठी नजीरभाई आमचे, विष्णू पाचफुले आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी प्रयत्न केले आणि आज त्यांनी आमच्यासोबत काम करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. मी ह्या सर्व शेकडो कार्यकर्त्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि त्यांना निश्चितपणे विश्वास देतो की त्यांच्या हिताची जपणूक केली जाईल. त्यांना गावाच्या विकासाच्या संदर्भामध्ये सर्वतोपरी प्रयत्न या ठिकाणी केले जातील. मी या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो.